नमस्कार मंडळी, आज आपण आलो आज बोधेगाव बैल बाजारमध्ये. तर सगळा बोधेगावचा बैल बाजार फेरफटका मारणार आहोत. तर कसल्या काय डो जोड्या आल्यात आज आपण संपूर्ण विचारू या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओला कंटिन्यू राहा, कारण काय भरपूर अशा बैलजोड्या आलेल्या आहेत आज बोधेगावच्या बैल बाजारामध्ये. तर घ्यायचे असेल तर संपर्क नंबर आपण व्यापाऱ्याचा देतो, शेतकऱ्याचा देतो. खास करून गावरान बैलजोड पण भरपूर आलेले आहेत. तर चला, आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. चला सर, आजचा बोधेगावचा बैल बाजार सुरू करू आपण. तर दादा कुठले ते?
बोले हो.
असं आहे का? इथलेच का बैलजोड्या?
नाही बैल.
असं आहे का? म्हणजे पाहायला आलेले आहेत बैल. चला मग आजचा बैल बाजार सुरू करू आपण. तर आपले इथलेच आहे. या या इकडे या. असं आहे का? ठीक आहे. तर विचारू, अं, तुमच्या किती जोड्या आज? इकडल्या कोणाच्या आहेत? हा का, आपल्याच का? तर चला सुरू करू आपला. तर आदत बच्चे आहेत ह्यो बघा.
हे आज
किती काय किंमत सांगितली?
सांगायला बत्तीस आहेत, पण मागं पुढं होईल. हो,
सांगायला बत्तीसशे, मागं पुढं होईल. तर ठीक आहे. अं, दा दाताला कसं आहे?
सगळ्या कामाला चालू आहे. आदत आहे, आदत.
आदत आहे, बघू शकता. आदत बच्चा आहे, सगळ्या कामाला चालू आहे. घ्यायचा असेल तर संपर्क नंबर विचारू आपण त्यांच्या. भरपूर किती जोड्या आहेत आपल्या?
आपल्या एक दोन तीन आणि चार जोड्या सांग.
चार जोड्या. तुमचं नाव काय आहे?
नवनाथ मडके.
मडके. तर ठीक आहे. ह्या जोडीची काय सांगितली?
यांचे सांगायला पंचेचाळीस आहेत, बेचाळीसला द्यायचे द्यायचे फायनल.
सांगायला पंचेचाळीस आहे, देण्या का नाही टायमाला बेचाळीसला द्यायचे. अं, दाताला कशी का? आदत आदत आहे, एक दोन दात आहे, सगळ्या कामाला चालू आहे.
एक आदत आहे, एक दोन दात आहे. ते अवकाश सगळ्या कामाला चालू आहे.
तर ठीक आहे, अजून बघू त्यांच्या. आणि ही गावरान आहे का?
हे गावरान आहे.
तर गावरान बैल जोड आहेत बघा. गावरान बैल जोड घ्यायचे असेल तर ह्यो सहा दाते आणि एक चार दाती आहे.
हे सहा दात आहे आणि चार दात आहे. सगळ्या कामाला.
किंमत काय सांगितली?
किंमत पंचावन्न सांगायला, पण पन्नासच्या पलीकडे द्यायचे काही.
पन्नासच्या पलीकडे द्यायची, सांगायला पंचावन्न आहे. अं, ठीक आहे. तर बघा, एक नंबर गावरान जोड आहे. तर ह्या जोडीची काय सांगितली?
ते एक सहा दात आहे, एक पुण्या काढतोय. यांचे सांगायला सांगायला साठ आहेत, पण कमी जादा करून देऊन टाकू.
एक सहा दाते. हां, कमी जादा करून सांगू. म्हणजे शेतकऱ्याची बैल जोड आहे बघा. आणि शेती कामाला चालू आहे ना?
शेती कामाला पक्के कामाला, कोणत्या कामाला हाकायचे.
बरं ठीक आहे. हे शिंगल आहे का?
हे सिंगल आहे,
तर बघा, जोडी लावायची असेल तर हा सहा दाती आहे. जोडी लावायची असेल तर बघा, एक नंबर आहे. तर याची काय सांगितली?
याचे सांगायला बत्तीस आहे, कमी जादा करून होईन याचं.
सांगायला बत्तीस आहे का?
तीसच्या अलीकडे पलीकडे काही.
कमी जास्त करून होईल का? ठीक आहे. तर दादा तुमचा संपर्क नंबर द्या.
अठ्ठ्या अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याण्णव पंच्याहत्तर बहात्तर.
हम्म. ते ठीक आहे.
पांटे
हे तुमचं आहे काय? हे कोणाचं आहे? शिंगल आहे का? तिकडे आहेत का? बरं ठीक आहे. तर संपर्क नंबर दिला आपण. जर बघा जोड आवडली तर नक्की संपर्क करा त्यांना. तर आपण आज बोधेगावचा वार गुरुवार बैल बाजार बघतो. तर आपण या दावणीला पण येत असतो. जा रे बाबा, किती आणलेत आज?
सहा आहे.
सहा आहेत. तर गावरान पण आहे. गावरान किती आहेत? गावरान सगळे गावरान चारच गाव बघा.
सगळे गाव चार गाव.
दादा ह्या बैलाची काय सांगितली?
नव्वद हजार. देणे का नाही टायमाला?
होईल कमी जास्त आम्हाला चांगलं कळले दादा.
कामाला, दाताला, जुळल्याला आहे, दाताला आहे. तर देण्या घेण्या टायमाला कमी जास्त होईन म्हणतात. तर अजून जोड आहेत ना आपल्या? हा, ही एक जोड आहे बघा. तर ह्या जोडीची काय सांगितलं दादा? पंचेचाळीस, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी हजार सांगितले बघा.
पंच्याऐंशी.
दाताला कसे आहेत? चार सहा. कामाला चांगले आहेत ना?
कामा चांगलं
काय देण्या घेण्या टायमाला कमी जास्त होईन म्हणतात.
होईल कमी जादा
तर बघा जोड पण एक नंबर आहे, गावरान आहे, बघून घ्या. त्यांचा आपण संपर्क नंबर घेऊ. त्यांची ही पण जोड आहे. ह्या जोडीची काय सांगितली का? ह्या जोडीची पासष्ट हजार सांगितली का? तर बघा एक नंबर अशी जोड आहे. दाताला कसे आहेत गानू? दोन दात, चार दात. काय किंमत काय सांगितली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. पासष्ट हजार किंमत सांगितली शेतकरी मित्रांनो. अं, देण्या घेण्या टायमाला कमी जास्त होईल ना?
होईल कमी जादा.
कमी जास्त होईल. याशी याची काय सांगितली? अरे बा, तुमचा आहे का यांचा आहे काय? तर ठीक आहे. अं, ही एक जोड घ्यायची असेल तर ही एक, आणि तिकडली जोड घ्यायची असेल तर यांना संपर्क नंबर द्या.
एक्क्याण्णव तीस चौसष्ट पस्तीस त्रेसष्ट.
एक्क्याण्णव तीस चौसष्ट पस्तीस त्रेसष्ट. तर नंबर दिला आहे, त्यांना संपर्क करा. तर मंडळी आज आपण बोधेगावचा बैल बाजार बघत होतो. एक नंबर अशा आदत बच्चे पण आलेले आहेत. घनवर पाटलाची दावण आपण दाखवलेली संपूर्ण. एक नंबर असे तुम्हाला खरेदीसाठी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आपण दिलेला आहे. तर आपण हा व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एक नंबर अशा त्यांच्या आदत बैल जोडे. तर चला, हा किती जोड्या आणल्या आज?
आज या दोनच आहेत.
दोनच आहेत.
आज दोनच. काय आज सण काय गेले नाही काय नाही, घरीच राहिले.
आता कसं आहे, बाजार जरा कमी झालं ना, लोकाला बाबा लाडू खायचेत ना.
कमी झालाय. लाडू खायचेत, बरोबर आहे. लाडू खायला गुतले सगळे.
हा,
<laughs> तर बरोबर आहे. काय जोडीची काय किंमत सांगितली आहे?
सांगायला होय पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगायला पंच्याण्णव. एक नंबर. टायरचं माप आहे, टायरचं माप आहे बघा. ही पण आपली इकडे, ही पण एक नंबर आहे बाबा.
हा,
ही बघा देखणी बैल जोड, सारखेच दिसतेत, भाऊ भाऊचे बघा. हिची काय सांगितली काय नो?
सांगायला पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव आहे. कामाची
सहा सहा दात.
फुल कामाची गॅरंटी आहे. सहा सहा दाती आहे बघा. बैल एक नंबर दिसायला पण भारी आहे, कामाची गॅरंटी पण आहे. किंमत काय सांगितली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगितली. देणे का ना टायमाला होईल ना, कमी जास्त होईन म्हणतात.
होईन काहीतरी थोडंफार.
तर बघा, आणि ही पण एक जोड आहे. तर ही एक जोड घ्यायची असेल आणि ही एक जोड घ्यायची असेल तर संपर्क नंबर द्या.
त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावन्न पन्नास ब्याऐंशी.
हां हां तर ठीक आहे बघा, त्यांनी संपर्क नंबर दिला आहे. जोड एक नंबर आहे. तर इथं पण एक नंबर अशी मोठी जोड आहे बघा.
दादा तुमची काय काय किंमत काय सांगितली काय? एक लाख पंधरा हजार. एक लाख पंधरा हजार सांगितली बघा. कामाला साडेतीन टनाची बोली आहे का? शेतकऱ्याची बैलजोड आहे ना? शेतकऱ्याची बैलजोड आहे बघा, साडेतीन टनाची बोली आहे.
तो हिडीओ होता आम्ही एक ऐंशी हजाराला नाही नेला.
असं असं आहे का?
तुम्ही नव्हते की हिडीओ काढायला तिथं अकोलकरच्या दावणी.
गेला का? हा हा नेला ना तुम्ही.
हम्म.
असं आहे का, बरोबर आहे. तर ठीक आहे. तर यांची जोड आहे. अं, काय मग किंमत सांगितली, कमी जास्त होईन का? कमी जास्त होईन ना? तर दाताला कसे आहेत? पुण्या उगी देत का? नंबर सांगा ना.
नंबर
नंबर घ्या ना, ब्याण्णव झिरो नऊ ऐंशी त्र्याऐंशी चौदा.
ही जोड घ्यायची असेल तर संपर्क नंबर दिला, शेतकऱ्याची बैल जोड आहे, त्यांना फोन करा. कोणाचा आहे बाबा तुमचा? काय काय किंमत काय सांगितली? हा चोवीस हजार. बघा गावराम बैल आहे. दाताला कसं आहे? चार झालाय का? कामाला गाडीला चालू आहे का? गाडीला चालू आहे. दाताला चार झालाय का? दे ना का ना शाळा होईल ना काही? संपर्क नंबर द्या ना. हो, शहाण्णव सत्तावन्न.
शहाण्णव सत्तावन्न बासष्ट तीस चौवेचाळीस.
तर हा गावरान शिंगल तुम्हाला जोड लावण्यासाठी घ्यायचा असेल तर संपर्क नंबर दिला शेतकऱ्याचा, बघा फोन लावा त्यांना. इथं पण दोन जोड आहेत. काय जोडीची काय किंमत सांगितली दादा? होय साठ हजार. काय दाताला कशी येते?
दाताला दोन दोन.
दोन दोन आहे का? बघा दाताला दोन दोन येतं. साठ हजार किंमत सांगितली. कामाची गॅरंटी
कामाची फुल गॅरंटी द्यायची.
फुल गॅरंटी द्यायची. कामाची फुल गॅरंटी देऊ म्हणतात. अं, तर ठीक आहे. दाताला कशी येते?
दोन दोन.
दोन दोन दाती आहेत. अं, काय किंमत काय सांगितली म्हणले?
साठ हजार.
साठ हजार सांगितली. तर ठीक आहे. देण्या घेण्यास टायमाला तर देण्या घेण्यास टायमाला व्यवहारात पण होईन म्हणतात.
होईल ना काहीतरी कमी जास्त.
तर दादा तुमचा संपर्क नंबर द्या.
चौऱ्याण्णव वीस पासष्ट पंच्याऐंशी सतरा.
हं. तर बघा एक नंबर अशी जोड आहे. घ्यायची असेल तर संपर्क नंबर दिलाय, तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. इथं पण गावराम बैल जोड आहे. दादा तुमची काय? शेतकऱ्याची बैल जोड आहे. कुठं आली दादा? बोधेगावची आहेत का? काय किंमत काय सांगितली बैलाची? चाळीस हजार. दाताला कसे आहेत? आदत आहेत
दोन
दोन्ही आदत. मग किती जोड्या आहेत आपल्या? एवढीच आहे का? बघा शेतकरी मित्रांनो, गावरानी घ्यायची असेल तर संपर्क नंबर देतो तुम्हाला. काय नंबर, फोन नंबर?
नव्याण्णव एकवीस एक्केचाळीस पंच्याऐंशी तेरा तेरा.
नव्याण्णव एकवीस एक्केचाळीस पंच्याऐंशी तेरा. तर ठीक आहे. बघा गावराम बैल जोडे, अजून भरपूर गावरान. इथं पण गावराम बैल जोडे. दहा तुमच्यात का? काय किंमत सांगितली? सिंगल सिंगल आहे का? सिंगल सिंगल आहे. जोड बसती का?
एक गावरान एक खिलार. बघा त्यांचा संप काय किंमत काय सांगितली पण? पंचेचाळीस हजार सांगितली का? चार चार दात, कामाला चालू, पुरा कामाला चालू आहे बघा. तर दे ना का टायमाला कमी जास्त होईल का? तर चला संपर्क नंबर या जोडीचा बघा खरेदी करायसाठी. नंबर सांगा दादा तुमचा.
शहाण्णव झिरो चार छत्तीस झिरो आठ सतरा.
शहाण्णव झिरो चार छत्तीस झिरो आठ सतरा. ही जोडी कोणाची आहे? आहे का तुमची आहे का? काय किंमत सांगितली? पंचावन्न हजार. काय दाती कशी आहे? दोन दोन दाती आहेत का? देणे का टायमाला व्यवहारात कमी जास्त होईल. तर ठीक आहे, त्यांचा संपर्क नंबर दिलेला आहे, ह्याच फोनवर कॉल करा आणि ह्या दोन्हीपैकी तुम्हाला कोणतीही जोड घ्यायची असेल तर संपर्क नंबर करा.